नमस्कार मंडळी, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, दादा टाकायला कडबा आणि वाजलेत 4:30. तर हे शेवटचं खाद्य असते त्यांचं, ह्या टायमाला टाकायचं 4:30 वाजता. 6, 5:30, 6पर्यंत त्यांचं खाऊन होते. 5:45ला 6ला आम्ही शेळ्यामध्ये कोंडतो. तर कोरड्या चाऱ्याचा एक फायदा खूप मोठा आहे बरं का, शेळ्या जास्त लघवी करत नाहीत. ओला चारा जर खात असेल तर जास्त प्रमाणात त्यांच्या शरीरात पाणी जातं आहे आणि त्याच्यामुळं त्या लघवी करतात जास्त, आणि लघवी जास्त केली की गोटा तुमचा ओला होणार. तर आमचा गोटा कधीतरी दाखवीन बरं का तुम्हाला, एकदम कोरडा कोरडा गोठा असते. तर जास्त प्रमाणात कोरडा चारा चारल्यानंतर शेळ्या पाणी पण पितात. थंडीच्या दिवसात शेळ्या पाणी पित नाहीत, त्यामुळं आजारी पडतात. तर कोरडा जर चारा असेल तर शेळ्या पाणी पितात. तर आजचा टॉपिक आहे आपला की शेळीपालन मुक्त चांगलं की फिरस्ती चांगलं. तर बघा, आमच्या इकडं अजिबातच जागा नाही, एक जणाच आहे बरं का आमच्या इथं मुक्त शेळीपालन. ती फक्त ह्या रोडने असं घेऊन येते तिकडं आणि असं इथपर्यंत नेतात आणि परत वापस घेऊन जाते. तर कुठं जागा नसल्यामुळं फिरवायला त्यांना सरळ रेषेत येऊन घ्यायचं, रोडनं आणतात आणि परत वापस. आणि रहदारी खूप आहे रोडला आमच्या, तर जागा नसल्यामुळं असं करावं लागतं त्यांना फिरवायला. तर मुक्त शेळीपालन पण चांगलं आहे आणि बंदिस्त शेळीपालन पण चांगलं आहे. ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार तुम्ही करायचं आहे. तुमच्याकडे जर जागा फिरवाय असली तर 2 तास फिरवायच्या शेळ्या, जागा फिरवाय नसले तर मग नाही फिरवायच्या. दिवसभर मुक्त करायला पण काही हरकत नाही बरं का, पण चारा वेगवेगळा मिळाला पाहिजे शेळ्यांना. कारण जाताना जर घरी शेळ्या उपाशीच असतील तर काय उपयोग नाही. तर आमच्या इथं जाताना अक्षरशः ते शेळ्या लोकांनी खाऊन टाकलेल्या असतात कॅरी बॅगी ही काही त्याच्यात, तर ती तोंडात त्यांच्या खात्यात आणि ओढून काढावं लागतात तोंडातल्या त्यांच्या. तर जाताना पण त्यांच्या शेळ्या पोट भरल्यासारख्या दिसत नाही. ते बघा, माझे दीर आहे, त्यांनी फक्त एक शेळी ठेवलेली आहे. कारण फिरवायला शेळ्या जागा नसल्यानंतर मग कसं करायचं. आणि असे सगळ्यांच्या शेतांनी पेरणी केलेल्या असतात आणि फिरवायला जाताना शेळ्या ह्याच्यात त्याच्यात शेतात शिरत्यात आणि मग अवघड होऊन जाते. तर कोणतं शेळीपालन चांगलं ह्याच्याबद्दलचा व्हिडिओ असला जरी तरी मी तुम्हाला सांगते, दोन्ही पण शेळीपालन चांगले. तुमच्याकडे जर फिरवाय जागा असली तर तुम्ही मुक्त करायचं आहे, तुमच्याकडे जर फिरवाय जागा नसली तर तुम्ही बंदिस्त करायचं आहे. बंदिस्त शेळीपालनात थोडे पैसे कमी पडते तुम्हाला, पण तुमचं नियंत्रण राहतं शेळ्यावर की तुम्ही त्यांना काय चारा टाकायचा आहे आणि म्हणजे त्यांनी काय खावं काय नाही खावं. तर बाहेरच्या शेळ्यांचं काय होतंय की त्या कधी कधी म्हणजे खायलाच नसलं तर काही बी तोंड घालतात तोंडात. आता कागद खात्यात काही काही शेळ्या. आमच्या आता हे रोडवर कागद पडलेले असते, तर मी स्वतः बघितलेलं की त्यांच्या शेळ्या कागद खात्यात. तर जागा चांगली असली, चांगलं त्यांना खायला बाहेर पौष्टिक असलं तर फिरवायला काही हरकत नाही. भरपूर वेगवेगळ्या वनस्पती मिळत असल्या तर फिरवायला काही हरकत नाही. पण जर तुमच्याकडं फिरवायला जागाच नसेल तर तुम्ही सरळ सरळ बंदिस्त करा. तर तुमच्याकडं शेती कमी जरी असली तरी 1-1.5 एकर असू द्या, अगर त्याच्यापेक्षा बी कमी असली तरी पण चालते बरं का. तर कोरडा चारा भरपूर गोळा करून ठेवायचा. आसपास कोरडा चारा असल्यानंतर वर्षभराचा कोरडा चारा जर तुम्ही स्टोअर करून ठेवला आणि थोडा अर्धा एकर 1 एकर जमीन आहे तुमच्याकडे आणि तेवढाच जर तुम्ही ओला चारा केला तर तुम्ही सरळ सरळ म्हणजे पाहिजे तितक्या 100 सुद्धा शेळ्या एका एकरावर होतात बरं का. तर त्या कशा करायच्या त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी नक्की करीन की एका एकरावर 100 शेळ्या तुम्ही कशा करू शकता बंदिस्त. तर असं आहे. तर बंदिस्त शेळीचा आणखी एक फायदा आहे बरं का की तुम्ही पाहिजे तितक्या शेळ्या करू शकता. तुम्हाला वाटतंय 200 200 करू शकता, 100 100 करू शकतात. तर फिरस्ती शेळी पालनात ते किती पण फिरवाय जागा असू द्या, अशक्य गोष्ट आहे, शेळी शांत बसणारी जात नाही. तर तुम्ही मेंढ्या करू शकतात बघा, 200 1000 मेंढी करणारे पण माणसं आहेत, 4-4 माणसं राखतात आणि खूप मोठे मोठे कळप असतात मेंढ्याची. मेंढी शांत असते, ती तुम्ही म्हणताल तेवढे तुम्ही करू शकतात. पण शेळ्या 10-5 लई झालं 20-30च्या वर एक माणूस फिरस्ती शेळी करू शकत नाही. तर का प्रत्येक गोष्टीत कोणता फायदा आहे कोणता तोटा आहे, तर ह्या दोन्हीचा विचार करायचा आहे. तुमच्या भूभागात काय कशी परिस्थिती आहे त्याच्यानुसार करायचं आहे. कोणी बंदिस्त केलं आहे म्हणून आपण करायचं नाही, कारण तुमच्याकडे जागा जर फिरवाय असेल आणि तुम्हाला जर फुकट चारा बाहेर भेटत असेल तर तुम्ही बंदिस्त का करा. आणि जर तुमच्याकडे फिरवाय जागा नाही आणि मी लोक फुकटच फिरविते आणि बघा कसं उत्पन्न निघतंय असं म्हणून मी पण बाहेर फिरवीन म्हणलं तर त्यांचं पोटच भरणार नाही आणि शेळ्यांचं उत्पन्न तुम्हाला मिळणार नाही. तर तुमच्या भूभागाचा विचार करा की कशी नेमकी परिस्थिती आहे तुमच्याकडं. तुमच्याकडं जंगल आहे, डोंगर आहे, तर तुम्ही फिरस्ती करा. आणि दोन्हीचे पण फायदे आणि तोटे आहेत वेगवेगळे, तर त्या सगळ्याचा अभ्यास करा आणि मग शेळीपालन सुरू करताना तुम्ही ठरवा की तुम्हाला नेमक्या शेळ्या. तर काही लोकांचे तर उन्हाळ्यात येतात, आमच्या इथं काहीच शेतानी नसते, तर तेव्हा फिरविल्या तरी चालते. पण का फिरवा, कारण शेतात काही खायलाच नसलं तर काय फिरवायचं. आमच्याकडचा भयानक उन्हाळा असते, तर फिरविणं अशक्य आहे. डोंगराळ भागात जरा म्हणजे डोंगराळ भागात जर जागा असेल तर पावसाळ्यात पण ते फिरवू शकतात, कारण डोंगरावर शेती होतच नाही. तर असं आहे. तर तुम्ही तुमच्या परिस्थितीनुसार शेळीपालन निवडा. आणि शेळीपालन तुम्हाला बंदिस्त करायचं असलं तरी पण म्हणजे चांगलं आहे बरं का, आणि मुक्त करायचं असलं तरी पण चांगलं आहे. तर प्रॉफिट आहे शेळीपालनात नक्कीच, आणि नक्की करा शेळीपालन. शेती असली शेतीला जोडधंदा म्हणून करा. तर जोडधंदा करताना थोड्या कमी शेळ्या केलं तरी चालतंय, कारण शेतीतले कामं आणि प्लस शेळ्या, तर ह्या दोन्हीचा जरा सांगड घालणं अवघड जाते. पण जर मेन बिझनेस 1-1.5 एकर जमीन आहे आणि तुम्हाला शेतात दुसरं काहीच नाही, तर तुम्ही फक्त चारा लावून बंदिस्त शेळी पालन चांगल्या प्रकारे करू शकता. तर छान आहे, नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.